तर काय साखर आयुक्तांची भेट घेतली, काय?
आज भेट घेतली, कुठले कुठल्या विषयांच्या आज बाबत तुम्ही चर्चा केली?
राज्यामध्ये थकीत एफ आर पीचा मुद्दा आहे तितकाच महत्त्वाचा आहे. अनेक कारखान्यावर थकीत थकीत एका एफ आर पी पोटी साखर आयुक्तांनी आर आर सी काढलेले आहे आणि अजून काही प्रस्तावित आहेत. जे प्रस्तावित आहेत त्यापैकी दोन हजार बावीस तेवीस दोन हजार तेवीस चोवीस या हंगामामध्ये ज्या त्या वर्षाच्या आधारानं ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं एफ आर पी निश्चित करण्याच्या नावाखाली एफ आर पीचे तुकडे तुकडे केलेले होते. त्या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं सरकारवर कडक ताशेरेवरून एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये निकाल दिलेला होता आणि ती रक्कम व्याजासहित पंधरा टक्के व्याजासहित शेतकऱ्यांना द्यावी असा आदेश दिलेला होता. या आधीच्या साखर आयुक्तांनी प्रत्येक साखर कारखान्यांना त्यांच्या त्यांच्या फरकाच्या रकमेचं निश्चित करून त्या अदा कराव्यात अशा प्रकारचे नोटीस काढलेली होती. सालीमठ साहेबांची बदली झाली आणि आता आत्ताच्या साखर आयुक्तांच्याकडे काही सुनावण्या झाल्या आणि ते फरकाच्या ज्या रकमा आहेत त्या तातडीनं जर का साखर कारखान्यांनी दिल्या नाहीत तर त्यांच्यावर सरकारी थकबाकी समजून आर आर सीचे अंतर्गत आर आर सीचे सर्टिफिकेट इश्यू करावेत अशी प्रमुख मागणी आजच्या बैठकीमध्ये आम्ही केली. साखर आयुक्तालयाकडून सातत्यानं सांगितलं जातं की या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल झालेली आहे. वास्तविक पाहता ती याचिका मुंबई उच्च न्यायालयानं जो निर्णय दिलेला आहे त्याला आव्हान देणारी याचिका राज्य सरकारनंच दाखल केलेली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या बाजूला उभा न राहता कारखानदारांच्या बाजूनं उच्च सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. राज्य साखर संघही त्याच्यामध्ये आहे. आतापर्यंत नऊ सुनावण्या झाल्या, परंतु प्रत्येक सुनावणीच्या वेळी सुप्रीम कोर्टानं मुंबई उच्च न्यायालयाच्या न्याय जो निकाल आहे त्याला स्थगिती द्यायला नकार दिलेला आहे. काल सुद्धा त्याची सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं स्थगितीला स्पष्ट शब्दामध्ये नकार दिला आणि तेरा जानेवारीला पुन्हा सुनावणी ठेवली. याचाच अर्थ वारंवार मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती मागण्याचा प्रयत्न करून सुद्धा सुप्रीम कोर्ट प्रतिसाद देत नाही. त्यामुळं प्रत्येक कारखान्याकडे एफ आर पीच्या व्याजाच्या सहित फरकाची रक्कम आहे ती तातडीनं काढण्यासाठी आर आर सी इश्यू करावेत, अन्यथा इथं साखर आयुक्त कार्यालयासमोर येऊन आम्हाला आता आंदोलन करावं लागेल असा इशारा आम्ही आज साखर आयुक्तांना दिला. त्याचबरोबर दोन साखर कारखाने यावर्षी असेच चालू झाले आहेत. एक सोलापूर जिल्ह्यातील संत शिरोमणी जो सहकारी आहे, ज्याला नुकतंच एन सी डी सीनं मोठं कर्ज दिलेलं आहे, त्या कर्जाला राज्य सरकारनं हमी घेतलेली आहे. असं असताना जनरल सभेची मान्यता न घेता ओंकार शुगरला हा कारखाना संचालक मंडळानं भाड्यानं दिलेला आहे. दीड महिना झाला, दोन महिने होत आले तो कारखाना चालू आहे. की कुठल्या आधारानं कारखाना चालू आहे? तो काय सहयोगी पद्धतीनं हा जो कारखाना चालू आहे त्याला शासनानं मान्यता दिलेली आहे का? दिलेली नसेल तर अशा प्रकारे कारखाना कसा काय चालू राहतो आणि सभासदांचं काय, अशा प्रकारची तक्रार केली. तीच परिस्थिती राज्याचे माजी महा सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याची, त्याही साखर कारखान्यानं सभासदांची मान्यता न घेता याच ओंकार शुगरला सहयोगी तत्वानं भाड्यानं दिलेला आहे. आणि मग सरकार सरकारचं भागभांडवल या कारखान्यांच्या मध्ये आहे, कर्जाला सरकारची हमी आहे, असं असताना बिनदिक्कतपणे संचालक मंडळ कोणाला तरी भागीदार करून घेतं आणि करोडो रुपयाची मालमत्ता अशा प्रकारे खैरात वाटल्यासारखी वाटली जाते. सरकार नेमकं काय करायला लागलंय, साखर आयुक्तालय काय करायला लागलंय, हा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारला. तिसरी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली असणारा जो लातूर जिल्ह्यातला साखर कारखाना आहे तोच एफ आर पी थकीत आहे. आणि मग थकीत एफ आर पी जर राज्याच्या सहकार मंत्र्याच्या कारखान्याचीच असेल तर हे सहकार मंत्री राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काय न्याय देणार? आणि मग सहकार मंत्र्यांच्यावर साखर आयुक्त कारवाई करणार का, हा खरा सवाल आहे. आणि तोच मुद्दा आम्ही विचारला. कायद्यानं खरं तर केलं पाहिजे, सहकार मंत्री असो किंवा काही असो, कोर्टाच्या दणक्यानं माणिकराव कोकाट्यासारख्या वाचाळवीराला सुद्धा आपलं मंत्रिपद गमवावं लागलं. तेव्हा राज्याचे सहकार मंत्री असले आणि त्यांनी जर का शेतकऱ्यांचे पैसे बुडवलेले असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्पष्ट भूमिका आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे आज अनेक साखर कारखाने तोडणी वाहतुकीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लुबाडणूक करतायत. मराठवाड्यामध्ये तेराशे बाराशे तेराशे रुपये प्रति टन तोडणी वाहतूक दाखवले जातात. वास्तविक पाहता या साखर कारखान्यांना कार्यक्षेत्र दिलेलं आहे ते पंचवीस किलोमीटरचं, खाजगी असो किंवा सहकारी असो, पंचवीस किलोमीटरच्या परिघामध्ये असणाऱ्या ऊसावर आमचा कारखाना पूर्ण क्षमतेनं चालतो अशा प्रकारचं रेकॉर्ड, अशा प्रकारची कागदपत्र या साखर कारखान्यांनी साखर आयुक्ताला देऊन त्याच्या आधारानं काही लोकांनी एक्सपान्शन सुद्धा केलेलं आहे. मग असं असताना शंभर दीडशे टन किलोमीटरवरून ऊस आणून त्याच्यासाठी भरमसाठ <clears throat> वाहतुकीचा खर्च करून तो सारा बोजा कारखान्याच्या जवळ असणाऱ्या पंचवीस किलोमीटरच्या आत असणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर का टाकला जातो? आणि त्यामुळं जवळच्या शेतकऱ्यांचा जर विचार करायचा झाला तर आज सरकारनं जो काही तोडणीचा दर बांधून दिलेला आहे प्रति टन चारशे एकोणचाळीस रुपये, वाहतुकीचा हिशेब केला तर पंचवीस किलोमीटरच्या आत ज्या ज्या शेतकऱ्यांचा ऊस आहे त्यांना जास्तीत जास्त दोनशे एकोणसाठ रुपये प्रति टन भाडं द्यावं लागतं. आणि मग तोडणी आणि वाहतूक याची बेरीज केली आणि त्याच्यावरचं असणारं जे कमिशन केलं तर कुठल्याही साखर कारखान्याची तोडणी वाहतूक ही सहाशे नव्वद पासून ते सातशे पंधरा रुपयाच्या वर जायला नको. मग असं असताना बाराशे आणि तेराशे रुपये तोडणी वाहतूक होतच कसं? आणि अशा प्रकारे लांबून आणलेल्या ऊसाचा वाहतुकीचा बोजा जवळच्या शेतकऱ्यांच्यावर का? टनाला दोनशे ते तीनशे रुपये कारण नसताना शेतकऱ्यांची लूट व्हायला लागलेली आहे, यालाही आमचा आक्षेप आहे. दीड महिना होऊन गेले साखर कारखाना साखर कारखाने चालू होऊन अनेक साखर कारखान्यांनी अजूनही एफ आर पी दिलेल्या राज्याचा थकबाकीचा आकडा हा दोन हजार कोटीच्या वर गेलेला आहे. काही कारखान्यांनी एफ आर पीची मोडतोड केलेली आहे, त्यांच्यावर सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाच्या एप्रिल महिन्यातल्या आदेशानुसार कारवाई झाली पाहिजे ही मागणी आजच्या बैठकीमध्ये करण्यात आली.
तर हे ओंकार शुगर बाबुराव बोत्रे कोण आहेत? म्हणजे तर ठीक आहे, पण सहकारी कारखाने ताब्यात घ्यायला लागले काय जरा सांगा.
माझ्या माहितीप्रमाणे आता त्यांच्याकडे असणाऱ्या साखर कारखान्यांची संख्या अठराच्या आसपास गेलेली आहे. एखादा धूमकेतू उगवावा त्या पद्धतीनं हे ओंकार शुगर हे नाव गेल्या एक दोन वर्षामध्ये आमच्या कानावर पडायला लागलं. यापूर्वी मी गेली पस्तीस वर्ष या ऊस आंदोलनामध्ये आहे, यापूर्वी कधीच या कारखान्याचं नाव मी ऐकलं नव्हतं, या कंपनीचं नाव मी ऐकलं नव्हतं. मला माहित नाही याच्यात कुणी पैसे गुंतवले आणि कुणाचा पैसा आहे, हळूहळू तेही कळेल, परंतु निश्चितच कुणीतरी मोठा माणूस असला पाहिजे. कारण एका बाजूला साखर कारखाने चालत नाही असं साखर कारखाना साखर कारखाने चालवणं मुश्किल झालेलं आहे असं या कारखा कारखानदारीमध्ये असणारे जाणकार लोक सांगतायत. वारंवार सरकारच्या मदतीची अपेक्षा करतायत, सरकारनं आमच्या कर्जाचे थकामी घ्यावी असं म्हणतात. आणि दुसऱ्या बाजूला एक कंपनी बघता बघता एक दोन नव्हे तर अठरा कारखाने घेऊन चांगल्या पद्धतीनं चालवतो असं दावा करतोय. याचं गोडमंगल काय, कुणाचा काळा पैसा तर याच्या पाठीमागे नाही ना, या सगळ्याचा शोध घेणं गरजेचं आहे.
तुम्ही मागणी करता काय बाबुराव बोत्रेंचं
कोण आहे सर हा नेमका कोण आहे हा जो कारखाना चालवणारा हा कोण आहे? त्यांचं एक हिस्ट्री काय आहे?
त्याची हिस्ट्री काय, जिओग्राफी काय,
अचानक
हे जे बाबूराव बोत्रे नावाचे ग्रस्त आहे त्यांच्याबद्दल आम्हालाही काही माहिती नाही, कारण आत्ताच त्यांचं नाव ऐकतोय. ते पूर्वी बिल्डर होते असं मी ऐकलं, पण असं कुठला धंदा आहे की त्याच्यामध्ये अमाप पैसा एवढा कमावला आम्हाला माहित नाही. अचानक साखर उद्योगातले लोक तर म्हणतात कारखानदारी चालवणं अवघड आहे, आणि मग अशा पद्धतीनं हे निश्चितच मी सांगतो कुठल्या तरी राजकीय नेत्याचा काळा पैसा याच्यामध्ये आहे आणि त्यातून ते काळा पैसा पांढरा करण्याचा हे उद्योग चालू आहे.
कुठला राज्य स्तरावरचा नेता आहे का राष्ट्रीय स्तरावरचा नेता आहे?
त्याचा शोध घेतोय,
याची चौकशी
मागणी करणार का या बाबुराव बोत्रे नावाचं जे प्रकरण
शोध लागला की सगळ्यात आधी पुण्याला येऊन मी पत्रकार
या सगळ्या प्रकरणाची चौकशीची मागणी करणार आहात का?
आहे, म्हणजे एवढा साधा हार्डवेअर काहीतरी दुकानदार होता, आम्ही ऐकले शिरूरला कुठेतरी, आणि डायरेक्ट अठरा कारखाने कुठून आले, एवढा
कारण
या नाही याचा शोध आम्ही घेतो आहोत.
पैसा येतो?
शोध लागला की आधी पुण्यातच येऊन पत्रकार परिषद मी घेणार आहे, पण शोध लागणं गरजेचं आहे आणि हा
चौकशीची मागणी करताय का?
चौकशीची मागणी करणार का बाबुराव बोत्रेंच्या एकूण या सगळ्या
या सगळ्या हा हा सगळा प्रकार जो
व्हायलाच पाहिजे असं माझं मत आहे. कारण असा काय चमत्कार झाला की एवढं अठरा अठरा कारखाने चालवणे एवढं काय, खर तर मॅनेजमेंट गुरु म्हणून त्यांनी आता महाराष्ट्रातल्या सगळ्या कारखानदारांना मग त्यांनी मार्गदर्शन तरी केलं पाहिजे.
काहीतरी
कारण एका बाजूला महाराष्ट्रातल्या आजारी पडणाऱ्या साखर कारखान्यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि दुसऱ्या बाजूला एक व्यक्ती अशा पद्धतीने एका पाठोपाठ एक अगदी पवारांना सुद्धा मागे टाकून पुढे चाललेला माणूस कोण आहे हे समजून घेण्यामध्ये आम्हालाही रस आहे.
सोशल मीडियावर तरी मी ऐकलं पवारांनाही जिज्ञासा आहे बाबा कोण आहेत बाबुराव बोत्रे,
पवारांनी त्याचा शोध घ्यावा आणि आमच्याही ज्ञानात भर टाकावी.
सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहेत असं वाटतं का तुम्हाला ते?
सर बारा बारा
साखर आयुक्त कार्यालयाकडून व्हीएसआय ची चौकशी सुरू आहे, मात्र ही चौकशी कुठेतरी लपवली जाते साखर आयुक्त कार्यालयाकडून, त्यावर स्पष्टता येत नाहीये. साखर आयुक्त सुद्धा या संदर्भातली माहिती देत नाहीयेत. तुम्ही काय नेमकी याच्या संदर्भात माहिती घेतली का? व्हीएसआयच्या अनुदानासंदर्भात ही चौकशी सुरू आहे.
खर तर व्हीएसआय ची चौकशी करण्याचा निर्णय जेव्हा मुख्यमंत्र्यांनी घेतला त्यावेळी मी सगळ्यात आधी स्वागत केलेलं होतं, कारण या व्हीएसआय ला महाराष्ट्रातला प्रत्येक ऊस उत्पादक शेतकरी टनाला एक रुपया वर्षाला वर्गणी देत असतो. त्यामुळं आम्ही दिलेल्या वर्गणीचं काय झालं हे सरकारच्या माध्यमातून आम्हालाही समजलं पाहिजे आणि चौकशीचा आदेश दिलायच तर आता चौकशीत काय निष्पन्न झालं हेही केवळ सरकारनं सरकारला कळून चालणार नाही, तर महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा कळालं पाहिजे.
मुळामध्ये व्ही एस I बद्दलच आमचा आक्षेप आहे, व्ही एस आयच्या कार्यपद्धतीबद्दल आमचा आक्षेप आहे. ही व्ही एस I हा एक न्यास आहे, सार्वजनिक न्यास आहे आणि या न्यासाचे ट्रस्टी हे महाराष्ट्रातले साखर कारखानदार आहेत. आधी फक्त सहकारी साखर कारखानदार होते, आता खाजगी कारखानदार सुद्धा त्या ट्रस्टीमध्ये गेलेले आहेत. आणि याच व्ही एस I मार्फत कुठल्या साखर कारखान्यानं किती रिकव्हरी ही बी हेवीच्या माध्यमातून इथेनॉलच्या उत्पादनासाठी वापरली, सिरप पासून इथेनॉल करण्यासाठी किती टक्के रिकव्हरी वापरली, याचं ऑडिट करण्याचं काम हा हेच व्ही एस I करतं. आता मला सांगा की या सगळ्या आमचा आमची रिकव्हरी इथेनॉलच्या उत्पादनासाठी वापरणारे साखर कारखाने मध्ये तेच लोक, व्ही एस I मध्ये सुद्धा तेच लोक, म्हणजे तेच चोऱ्या करणार, त्याची तपासणी सुद्धा तेच लोक करणार आणि निष्कर्ष आम्हाला सांगणार, अशा प्रकारचा हा सगळा कारभार आहे. आणि म्हणून एकतर इथेनॉलच्या उत्पादनासाठी जर साखर वळवली असेल तर त्याचं ऑडिट व्ही एस आयच्या ऐवजी I I T Powai किंवा अशा तत्सम सरकारी संस्थेनं केलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय मिळेल. इथं चोरच चोराची चौकशी करायला लागलाय आणि म्हणून व्ही एस आयच्या एकूणच कार्यपद्धतीबद्दल आमच्या मनात संशय आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या मनात संशय निर्माण झालेला आहे, त्यांनी चौकशी लावली चांगली आहे, पण आता केवळ राजकारणासाठी चौकशीचा वापर करू नका, जनतेला सत्य समजू दे.
व्हीएसएस चौकशी कुठवर आलं, काय कळलं का तुमचं काय कारण?
या चौकशी समितीला तुमचा विरोध आहे का? या चौकशी समितीला तुमचा विरोध आहे?
आता मला सांगा की साखर आयुक्त काय चौकशी करणार? राज्याचे सहकार मंत्री त्या ट्रस्टीमध्ये असतील, राज्याचे अनेक दिग्गज नेते त्या ट्रस्टीमध्ये असतील व्ही एस आयच्या, तर साखर आयुक्तांच्या लेवलला कशी चौकशीच करायची होती मुख्यमंत्र्यांना, त्यांचा हेतू प्रामाणिक होता तर एखाद्या निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी करायला पाहिजे होती.
माणिकराव कोकाटेने राजीनामा दिलाय, पण त्यांच्या आमदारकीच्या राजीनाम्याची मागणी होती म्हणून ही राजीनामा द्यावा असं म्हटलं जातं.
माणिकराव कोकाटेंचा
खरं तर विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांना काढूनच टाकलं पाहिजे. जो नियम सुनील केदारांना लावला, लोकसभेच्या अध्यक्षांनी जो नियम राहुल गांधींना लावलेला होता, माणिकराव कोकाटे काय वेगळे आहेत काय, वेगळ्या जगात आलेत का? राहुल नार्वेकरांना अजून कोर्टाची ऑर्डर मिळालेली नाही असं म्हणतात. माझी राहुल नार्वेकरांना विनंती आहे, नुसतं कोर्टाच्या ऑर्डरची वाट बघू नका, एक चांगला ज्योतिषी बघा, चांगला मुहूर्त बघा आणि समारंभपूर्वक माणिकराव कोकाटे यांची विधानसभेतून हकालपट्टी करा.
धनंजय मुंडे यांचं मंत्रिमंडळात अ, पुनरागमन होण्याची शक्यता आहे.
देशामध्ये देशामध्ये
आणि त्या संदर्भात
आधीच धनंजय मुंडे हे वादग्रस्त होते, त्यांच्यावरचे कृषी मंत्री म्हणून त्यांच्यावर झालेले जे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्याच्यात काय स्पष्टता झालेली नाही, त्याचा काय खुलासा झालेला नाही आहे आणि त्यामुळं अशा वादग्रस्त व्यक्तीला पुन्हा मंत्रिमंडळात घेणं योग्य नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही दिल्लीच्या राजकारणात एवढे होतात, सध्या पृथ्वीराज चव्हाण यांचं एक वक्तव्य आहे की एकोणीस तारखेला पंतप्रधान मराठी पंतप्रधान होणार, मोठ्या हालचाली सुरू आहेत, असं काही देशात दिसतंय तुम्हाला चित्र?
आता पृथ्वीराज बाबा हे अतिशय जबाबदार आणि ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्याबद्दल माझ्याही मनामध्ये आदर आहे आणि ते असं काही बेताल वक्तव्य करण्याबद्दल कधीच प्रसिद्ध नव्हते. त्यांच्या वक्तव्यामध्ये काहीतरी दम निश्चितच असणार. एक दिवसाचा प्रश्न आहे, उद्या कळेलच काय झालंय ते. पण असं घडलं, बाकीचं राजकारण सोडा, पण मराठी माणूस जर का पंतप्रधान झाला तर मला सुद्धा आनंद होईल.
पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल होतो प्रकरणात.
आ?
पार्थ पवारांवरती एवढं अधिवेशन मॅनेज केलं, असतो विरोधक मॅनेज केलं, तो चाललंय का
पार्थ पवार मुंढव्यातील घोटाळा जो झालेला आहे
मुंढव्यातील जमीन व्यवहार.
ते लेटर सगळं समोर आलंय.
जमिनीचा, गुन्हा दाखल होत नाही, एकीकडे किती.
आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की केवळ दिग्विजय पाटीलवर गुन्हा दाखल करून चालणार नाही. त्या कंपनीचं नव्वद टक्के शेअर्स जर पार्थ पवारांचे असतील तर ते मोकाट का सुटतायत, नव्याण्णव टक्के जे काय असतील ते, तर त्यांना का जबाबदार धरलं जाणार जात नाही. आणि मुळामध्ये म्हणजे पार्थ पवार ही व्यक्ती महत्वाची नाही, त्यांचे वडील महत्वाचे आहेत. त्यांचे वडील उपमुख्यमंत्री आहेत म्हणून सरकारचा महसूल बुडवण्यापासून ते सरकारी जागा हडप करण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. त्यामुळं पार्थ पवारांना जबाबदार धरलंच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. तर बरं, माझा एक मुद्दा सांगतो.
एकनाथ शिंदे
याच पुण्यामध्ये मी दोन हजार एकोणीस अठरा साली बांधकाम कामगार मंडळामध्ये होणारा जो भ्रष्टाचार आहे त्या संदर्भामध्ये वारंवार आवाज उठवलेला होता. त्याच्या खरेदीमध्ये मोठा घोटाळा झालेला होता, अकरा हजार कोटी रुपये असेच उडवलेले होते. आणि जो आरोप मी पूर्वी केलेला होता त्याच्यावर आता का कॅगनं शिक्कामोर्तब केलेला आहे, कॅग न सुद्धा ताशेरे मारलेले आहेत. आणि तरी सुद्धा राज्यामध्ये अनेक बोगस कामगार बांधकाम कामगार तर दाखवलेले आहेच. मध्यान्हीच्या मध्यान्ही भोजनाच्या नावाखाली बांधकाम कामगार मंडळाचा जो पैसा आहे तो उडवण्यात आलेलाच आहे. त्यांना सुरक्षा यंत्रणा जे काही सिक्युरिटी किट दिलेलं आहे त्याच्या खरेदीमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला तर आहेच. आणि हा पैसा कोणाचा आहे तर हा सारा पैसा सामान्य माणसाचा आहे. टाउन प्लॅनिंगकडे अगदी खेड्यापाड्यातल्या माणसानं सुद्धा जर आपली जमीन एन ए करायला टाकली तर त्याला सुद्धा काम बांधकाम कामगारांच्यासाठी काही निधी वर्गणी म्हणून भरावं लागतं. बिल्डरांना तर भरावं लागतंच, पण खेड्यापाड्यातल्या लोकांचा सुद्धा त्याच्यामध्ये पैसा आहे. आणि अशा पद्धतीनं सर्वसामान्य लोकांच्याकडून बांधकाम कामगारांच्या कल्याणाच्या नावाखाली जो पैसा गोळा केलेला आहे त्याची उधळपट्टी व्हायला लागली आहे. आणि एवढं होऊन सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक शब्द त्याच्यावर बोलत नाही, याचं मला आश्चर्य वाटतंय. दोन हजार अठरा साली पुराव्यानिशी, त्यावेळी सुद्धा ते मुख्यमंत्रीच होते, त्यांच्याकडे मी हे सगळे पुरावे दिलेले होते. त्यावेळी त्यांच्याच मर्जीतला माणूस यादव नावाचा कोणीतरी होता, तो अध्यक्ष होता या कामकाम बांधकाम कामगार मंडळाचा, पण तरी सुद्धा दुर्दैवानं चौकशी होत नाही.
एकनाथ शिंदेचे भाऊ प्रकाश शिंदे यांच्यावर ड्रग्सच्या संदर्भातले आरोप लावले गेले. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून थेट उपमुख्यमंत्री एकनाथ.